नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठात पाच नंदीध्वजांचे सोमवारी एकत्रित पूजन करण्यात आले. मठाधिपती श्रो ब्र श्री शिवपुत्र महास्वामीजी यांच्या हस्ते पूजन झाले. प्रारंभी पाचही नंदीध्वजांना परंपरेप्रमाणे पुष्पहारांची सजावट करण्यात आली. यानंतर बसवराज शास्त्री हिरेमठ यांच्या पौरोहित्याखाली पूजन झाले. त्यानंतर भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठाचे संस्थापक श्रो बर श्री ईश्वरानंद महास्वामीजी, श्री सिद्धरामेश्वर यात्रेचे मानकरी राजशेखर हिरेअब्बू, मनोज हिरेअब्बू, सोमनाथ मेंगाणे, सुधीर थोबडे, संदेश भोगडे, संजय दर्गो पाटील, राजशेखर चडचणकर, गुरुद्वाराचे प्रमुख रमेश सिंग, रविंदर सिंग, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर, प्रकुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत, शिवसेनेच्या राज्य प्रवक्त्या प्राध्यापक डॉक्टर ज्योती वाघमारे, शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख अमर पाटील, शहर प्रमुख शरणराज केंगणाळकर, ज्येष्ठ पत्रकार अभय दिवाणजी, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खिलबुडे, विजयकुमार देशपांडे, एम I D C police ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश वसेकर, एम के फाउंडेशनचे अध्यक्ष महादेव कोगनुरे, सोलापूर महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते श्रीनिवास कर्ली, माजी नगरसेवक श्रीनिवास पुरुड, गणेश चिंचोळी, सचिन शिवशक्ती, ॲडव्होकेट संतोष होसमनी, ॲडव्होकेट रमेश मनोरे, कन्नड साहित्य परिषदेचे सोमेश्वर जमशेट्टी आदी उपस्थित होते.